गणगण गणात बोतेच्या जयघोषात जातो माघारी पंढरीनाथा तुझे दर्शन झाले आता या गीतांच्या तालात सात ऑगस्ट रोजी श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे सायंकाळी पाच वाजता जानेफळ नगरीमध्ये राजवैभवी थाटात आगमन झाले. यावेळी ठिकठिकाणी स्वागत कमान, रांगोळी व पुष्पांचा वर्षाव तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून श्रींच्या पालखीचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच सौ रुपाली गजानन वाडकर, उपसरपंच विजय दिनकर कृपाड, ग्रामविकास अधिकारी गायकवाड यांच्यासह ग्रामस्थांनी मोठ्या श्रद्धेने श्रींच्या पालखीचे स्वागत करून अभिवादन केले. या प्रसंगी गावामध्ये भक्तिमय वातावरणाची निर्मिती होऊन भाविकांनी श्रींच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जानेफळ येथील मुक्कामानंतर आठ ऑगस्ट रोजी हा पालखी सोहळा पुढील मुक्कामासाठी शिर्ला नेमानेकडे मार्गस्थ झाला. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, जानेफळ.